नवापूर नगर परिषदेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडती जाहीर. नवापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकांसाठी आज प्रभागनिहाय तसेच आरक्षणनिहाय सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीत अनुसूचित जमाती प्रवर्गाला सर्वाधिक 6 जागा, सर्वसाधारण प्रवर्गाला 3 जागा आणि महिलांसाठी 3 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. ही सोडत प्रक्रिया मुख्य निवडणूक अधिकारी महेश चौधरी, मुख्याधिकारी मयूर पटेल तसेच प्रियंका आव्हाड यांच्या उपस्थितीत पार पडली. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि कायदेशीर निकषांचे पालन करून करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. सोडतीदरम्यान विविध पक्षांचे स्थानिक कार्यकर्ते, नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक प्रभागासाठी आरक्षण जाहीर होताच उपस्थित नागरिकांमध्ये उत्सुकता आणि आनंदाचे वातावरण दिसून आले. नगरपरिषदेच्या या आरक्षण सोडतीनंतर आता राजकीय हालचालींना वेग आला असून संभाव्य उमेदवारांकडून प्रचाराची प्राथमिक तयारी सुरू झाली आहे. आगामी काही दिवसांत पक्षीय तिकीट वाटप आणि उमेदवारांची घोषणा हेच नवापूर राजकारणातील प्रमुख चर्चेचे विषय ठरणार आहेत. मुख्य ठळक मुद्दे. नवापूर नगर परिषदेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर. अनुसूचित जमातीसाठी 6, सर्वसाधारण 3 व महिलांसाठी 3 जागा राखीव. प्रक्रिया मुख्य निवडणूक अधिकारी महेश चौधरी यांच्या उपस्थितीत पार पडली. पारदर्शक सोडतीनंतर नागरिकांमध्ये उत्सुकता व आनंद.
एक काम करू की ते आपण नंतर हरकतीची नाही, फक्त सोडतचा कार्यक्रम आहे.
पाहत रहा Lokseva News 24 तास.
2 मिनिटं साहेब, त्याच्यावरच बोलतो मी साहेब.
याच्यात हरकती आता इथे घ्यायचे नाही.
नाही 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 साहेब, हरकत नाही आहे साहेब.
मी हे सांगतो की हा कार्यक्रम आपला आहे सोडतीचा.
साहेब, मी शंका विचारतोय की त्याच्यातली आपण ही सहाव्या क्रमांकाची जी संख्या वॉर्ड ठेवला तो 2 नंबर, तो 13% आरक्षणाचा असं आपण म्हटले, तर मग 11 वॉर्ड हा तीन सदस्यांचा आहे, त्याच्यामध्ये दोन ST जागा जाऊ शकत होत्या का, अशी मी शंका विचारतो.
ऑक्टोबर 2025 रोजी नवापूर नगर परिषदेमध्ये जे 11 प्रभाग आहेत आणि त्यातून आपणाला 23 सदस्य निवडून द्यायचे आहे, त्याचे आरक्षण सोडतीचे कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. त्यानुसार मी सांगतो त्याप्रमाणे ते ते आरक्षण त्या त्या प्रभागांसाठी निघालेले आहे. प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जमाती महिला, 1 ब सर्वसाधारण खुला, 2 अ अनुसूचित जमाती, 2 ब सर्वसाधारण महिला, 3 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, 3 ब सर्वसाधारण महिला, 4 अ अनुसूचित जमाती, 4 ब सर्वसाधारण महिला, 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, 5 ब सर्वसाधारण महिला, 6 अ अनुसूचित जमाती महिला, 6 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 7 ब सर्वसाधारण, 8 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 8 ब सर्वसाधारण, 9 अ अनुसूचित जमाती, 9 ब सर्वसाधारण महिला, 10 अ अनुसूचित जमाती महिला, 10 ब सर्वसाधारण, 11 अ अनुसूचित जमाती, 11 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 11 क सर्वसाधारण महिला. आपल्या हरकती तुम्हाला उद्यापासून 14 ऑक्टोबरपर्यंत नगर परिषद मुख्याधिकारी कार्यालय, निवडणूक प्रभाग
प्रभाग डायरेक्ट आपल्या नगर परिषद कार्यालय.
निवडणूक शाखेमध्ये घेता येतील.